शिंदखेडा तालुक्यातील तामथरे येथे प्रतिवृंदावनसह भव्यदिव्य राधाकृष्ण मंदिराचा पायाभरणी शुभारंभ आज करण्यात आला. हे मंदिर जवळजवळ 15 कोटी रुपये खर्चून बांधले जाणार आहे. या मंदिराला भूमी दान करणारे भूमिदाते पुरुषोत्तम येवले आणि महेश बाबा घुगे यांच्या हस्ते पूजाविधी करण्यात आली. या प्रकल्पाचे हरिभक्त पारायण महेंद्र महाराज तसेच या प्रकल्पाचे बांधकाम समिती अध्यक्ष, या परिसराचे तरुण उद्योजक सुरतचे रवींद्र राजपूत व या प्रकल्पाचे पदाधिकारी, विश्वस्त व सभासद मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते. या मंदिराच्या आवारात विविध लोकार्पणाने वापरले जाणार आहे, असे महेंद्र महाराज यांनी माहिती दिली. हा संपूर्ण प्रकल्प लोकसहभागातून होणार असल्याने बांधकाम समितीचे अध्यक्ष रवींद्र राजपूत यांनी केले आहे. तसेच हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक दात्यांनी मंदिर पूर्ण करायचे आश्वासन दिले आहे. आज मंदिराचे उभारण्यासाठी रवींद्र राजपूत यांनी 25 लाख रुपये गंगाजळी टाकले व अनेक दात्यांनी 5 लाखापासून ते 10 लाखापर्यंत गंगाजळी टाकण्याचे आवाहन केले. बांधकामासाठी लागणारे सिमेंट, रेती, विटा अशा स्वरूपात दात्यांनी दान करू असेही सांगितले. यावेळी रवींद्र राजपूत, ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे, पुरुषोत्तम येवले, मंदिराचे सर्व सभासद समस्त या कार्यक्रमाला उपस्थित होते.
नमस्कार. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील तामथरे या छोट्याशा गावामध्ये उभारल्या जात असलेल्या 15 कोटी रुपये खर्चाच्या प्रतिवृंदावनसह श्री राधाकृष्ण प्रेम मंदिराच्या पायाभरणीचा समारंभ आज या मंदिराला भूमिदान करणारे भूमिदाते पुरुषोत्तम येवले आणि माझ्या हस्ते पूजा विधीने संपन्न झाला. या प्रकल्पाचे प्रणेते हरिभक्तपरायण महेंद्र महाराज आणि या प्रकल्पाच्या बांधकाम समितीचे अध्यक्ष, या परिसराचे तरुण उद्योजक सुरतवासी रवींद्र शेठ राजपूत यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत आज या प्रकल्पाचे सर्व पदाधिकारी, विश्वस्त, या प्रकल्पाच्या उभारणीसाठी निर्माण केलेल्या समितीचे सभासद, पदाधिकारी हे बहुसंख्येने उपस्थित होते. या प्रकल्पाबरोबरच या प्रकल्पाच्या माध्यमातून विविध लोकोपयोगी उपक्रम राबविले जाणार असल्याची माहिती यावेळी महेंद्र महाराज यांनी आपल्या प्रास्ताविकात दिली. हा प्रकल्प लोकसहभागातून संपन्न होणार असल्याने या प्रकल्पाला सहकार्य करण्याचे आवाहन बांधकाम विभागाचे समितीचे अध्यक्ष रवींद्र शेठ यांनी केल्यानंतर या प्रकल्पाला सर्व प्रकारचं सहयोग देण्याचं आश्वासन अनेक दात्यांनी यावेळी दिले. स्वतः रवींद्र शेठ यांनी 25 लाख रुपये या प्रकल्पाच्या उभारणीसाठी या गंगाजळीत टाकले. याचबरोबर अनेक दात्यांनी 5 लाखापासून तर 25 लाखापर्यंत आणि केवळ आर्थिक मदत नव्हे तर या प्रकल्पाला लागणारं सिमेंट, या प्रकल्पाला लागणारं वाळू, या प्रकल्पाला लागणारी मशिनरी आदी गोष्टी देखील उपलब्ध करून देण्याचं आश्वासन यावेळी देण्यात आलं. लोकांचा उत्साह लक्षात घेता हा प्रकल्प अल्पावधीतच पूर्ण होईल अशी आशा यावेळी महेंद्र महाराज, रवींद्र शेठ आणि इतर मान्यवरांनी व्यक्त केली.